नसरापूर गाव ते बनेश्वर मंदिर या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी खासदार सुप्रिया सुळे यांच्या पाठपुरावा आणि आंदोलनाला यश मिळालं आहे. पुणे महानगर विकास प्राधिकरणाकडून दोन कोटी चौऱ्याण्णव लाख छत्तीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या रस्त्याचे संपूर्ण काँक्रिटीकरण करण्यात येणार असून जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये कामाला सुरुवात होणार आहे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे ग्रामस्थ, बनेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. खासदार सुप्रिया सुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करून या कामाच्या मंजुरीसाठी ठाम भूमिका घेतली होती. यानंतर पीएमआरडीएनं पुढाकार घेत प्रत्यक्ष पाहणी करून अंदाजपत्रक तयार केले. रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि संरक्षण भिंतीचं बांधकाम, सातशे पन्नास मीटर लांबी आणि पाच पूर्णांक पाच मीटर रुंदीचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, तीन ठिकाणी तीन फूट व्यासाच्या पाईप मोऱ्या, दहा ठिकाणी दोन फूट व्यासाचे आडवे पाईप, दोनशे पन्नास मीटर लांबीची नदीकडील संरक्षक भिंत, उजव्या बाजूसही माती अडवण्यासाठी संरक्षण भिंत. दहा महिन्यात काम पूर्ण होण्याचा अंदाज. तीस मे रोजी पीएमआरडीएचे उपायुक्त संभाजी पाटील आणि सहाय्यक अभियंता जयेश बदाने यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांना कामाच्या तपशिलांची माहिती दिली. यावेळी सरपंच उषा कदम आणि उपसरपंच नामदेव चव्हाण, सदस्य गणेश दळवी, सुधीर वाल्हेकर, इरफान मुलानी, ट्रस्टचे उपाध्यक्ष हनुमंत कदम, सचिव अनिल गयावळ, काशीनाथ पालकर, माजी सभापती लहुनाना शेलार, यशवंत कदम, ज्ञानेश्वर झोरे, विक्रम कदम, ठेकेदार सूरज मरळ आदी ग्रामस्थ आणि कार्यकर्ते उपस्थित होते.